महाराष्ट्रात ज्या ठिकाणी मानाची व प्रतिष्ठेची गणपतीची देवळे आहेत त्यांना अष्टविनायक म्हटले जाते किंवा पश्चिम महाराष्ट्रातील व कोकणातील विशिष्ट आठ ठिकाणाच्या गणेश मंदिरांना मूर्तींना खास महत्त्व आहे. या आठ मंदिरास मिळून अष्टविनायक म्हटले जाते. आज आपण या अष्टविनायकांची नावे व त्यांचे ठिकाण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. श्री मोरेश्वर अष्टविनायकापैकी सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा श्री मोरेश्वर गणपती ओळखला जातो. या गणपतीला मयुरेश्वर असेही म्हणतात. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव येथे करा नदीच्या काठी आहे. श्री चिंतामणी अष्टविनायकापैकी हा दुसरा गणपती आहे. या श्रीमंदिराला पेशवेकालीन भव्य तटबंदी आहे. थोरले माधवराव पेशवे यांनी या मंदिराचा विस्तार वाढवला आहे. हे श्रीमंदिर पुणे जिल्ह्यातील थेऊर या ठिकाणी आहे. श्री सिद्धिविनायक अष्टविनायकापैकी हा तिसरा गणपती आहे. या गणपतीचे श्रीचे वैशिष्ट्य म्हणजे हा उजवीकडे सोंड असणारा अष्टविनायक आहे. हे श्रीमंदिर अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये भीमा नदी काठच्या सिद्धटेक या ठिकाणी आहे. श्री महागणपती अष्टविनायकापैकी हा चौथा गणपती आहे. हे गणपतीचे स्वयंभू स्थान आहे. शिवशंकराला श्री गणेशाचे नमन करून त्रिपुरासुराचा वध करावा लागला म्हणून या गणेशाला त्रिपुरारी वधे महागणपती असेही म्हटले जाते. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील शिरूर या तालुक्यात रांजणगाव येथे आहे. श्री विघ्नेश्वर अष्टविनायकापैकी हा पाचवा गणपती आहे. या गणपतीला श्री विघ्नहर असेही म्हटले जाते. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा असे हे अष्टविनायक आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील कुकडी नदीवर असलेल्या ओझर या ठिकाणी आहे. श्री गिरिजात्मज अष्टविनायकापैकी हा सहावा गणपती आहे. या गणेशाच्या मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली आहे. तसेच कपाळावर नाभीत हिरे जडवलेले आहेत. हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात लेण्याद्री येथे आहे. श्री वरदविनायक अष्टविनायकापैकी हा सातवा गणपती आहे. हे गणपतीचे स्वयंभू स्थान आहे. भक्तांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा व नवसाला पावणारा अशी या गणेशाची ख्याती आहे. हे पवित्र ठिकाण रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात महाड येथे आहे. श्री बल्लाळेश्वर अष्टविनायकापैकी हा शेवटचा आठवा गणपती आहे. सरसगडाच्या भव्य किल्ल्याची पार्श्वभूमी व अंबा नदीचे निसर्गरम्य सानिध्य लाभलेले हे पवित्र स्थान आहे. हे पवित्र ठिकाण रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात पाली येथे आहे.